पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनुसूचित जाती जमातींच्या जा विकासासाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत त्यामुळे हा समाज मोदींबरोबर असून संजय काकांना निवडून आणणार आहे असा विश्वास भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर ए नामदार यांनी व्यक्त केला सांगली लोकसभेचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पटेल यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सांगली जिल्ह्याच्या वतीने अनुसूचित जाती मेळावा मोठ्या उत्साहात येथील टिळक स्मारक येथे पार पडला कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून करण्यात आली शेखरी नामदार म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने अनुसूचित जाती जमातींच्यासाठी जा विविध योजना राबवलेल्या आहेत त्या माध्यमातून त्यांचा विकास करण्यात आला आहे या पुढच्या काळात या घटकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत हा समाज संजय काका पाटील यांना मते देऊन निवडून आणणार आहे असा आम्हाला विश्वास आहे यावेळी लोकसभा प्रमुख दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार अल्पसंख्याक प्रदेश लोकसभा संयोजक अशरफभाई वांकर अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस संदीप तात्या ठोंबरे जिल्हा उपाध्यक्ष पैलवान विशाल पवार जिल्हाध्यक्ष अजमभाई मकांदार माजी नगरसेवक सुबराव तात्या मद्रासी युवा नेते कुकडे जिल्हा उपाध्यक्ष माधुरीताई वसगडेकर जिल्हा सचिव प्रीतीताई काळे अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे शहर जिल्हा दादासाहेब कांबळे ॲडव्होकेट आघाडीच्या काजल कांबळे तसेच अनुसूचित जाती धर्मातील असंख्य तरुण तरुणी बंधू भगिनी मोठ्या संख्येने मेळाव्यात उपस्थित होते आणि ह्या मेळाव्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जी काही आपण निमंत्रण दिलं होतं त्यासाठी भव्य प्रतिसाद आपल्याला मिळाला सर्व स्तरातील मंडळी या मेळाव्याला उपस्थित होती आणि खास करून याच्यामध्ये जी चर्चा झाली की भारतीय संविधान जे बदलणार आहेत अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये आरोप केला जातोय त्याच्यावरती खूप चांगल्या पद्धतीने चर्चा होत लोकांपर्यंत हा मेसेज देण्याचं ठरलं की असं हा जो आरोप आहे हा अपूर्व म्हणून होत आहे की मोना भारतीय जनता पार्टीने असा कुठलाही याच्यामध्ये संविधान बदल्याच्या बाबतीमध्ये विचार केलेला नाही आहे किंवा करणार नाही आहे आणि ठामपणानं या ठिकाणी सांगण्यात आलं की हा विचार आपण तळागाळापर्यंत तळागळापर्यंत पोहोचूया आणि भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आपण ठामपणाने ठरूया म्हणजे समाजाची जशी उन्नती होत राहील तशी आपल्या मागासवर्गीयांची सुद्धा आणि अनुसूचित जाती जमातींची सुद्धा उन्नती हे झाल्याशिवाय राहणार नाही आहे हा विचार आपण पुढे घेऊन या ठिकाणी आपण विचार सगळ्यांनी मांडले त्याच्यामध्ये खास करून संदीप टोगळे जे आहे यांनी च फार चांगले विचार मांडले या सगळ्याचं नियोजन जे आहे हे सर्व प्रदीप कांबळे आमचे बाकीचे सर्व संयोजक यांनी चांगलं नियोजन केलं आणि चांगला मेळावा या ठिकाणी पार पाडला भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमातीच्या मोर्चेतर्फे सांगलीमध्ये होणारा लोकसभे इलेक्शनच्या नियोजनाची बैठक अत्यंत चांगल्या पद्धतीने घेतली सर्व प्रकोष्ठचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या येणाऱ्या सात मेला होणाऱ्या मतदानासाठी अनुसूचित जाती मोर्चाच्या जा। तर्फे अतिशय चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे प्रत्येक बूथवर प्रत्येक भागामध्ये जिथे जास्त वस्ती असे कस या ठिकाणी जाऊन लोकांच्यामध्ये गेल्या जा दहा वर्षामध्ये केलेलं मोदी के सरकारचं काम राज्य सरकारचं काम महापालिके क्षेत्रातलं केलेलं काम अशा कामाच्या रूपानं जे जिल्ह्यामध्ये दहा वर्षामध्ये जी प्रगती झाली ते लोकांच्या समोर मांडून येणाऱ्या सात तारखेला चिन्ह दाखवून संजय काका पाटील यांना फार मोठ्या फरकानं निवडून द्यावं आणि परत तिसऱ्यांदा मोदी सरकारना पंतप्रधान करावं अशा पद्धतीनं अनुसूचित जाती मोर्चा या ताकदीनं काम करेल